आता बरेच शेतकरी काही नवीन हळद लागवड करणार आहेत. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी. हळद लागवड करताना सर्वप्रथम बेड हे पूर्ण दाबल्या गेले पाहिजे. पूर्ण बेड दाबल्यामुळे काय होते की नंतर ज्यावेळेस आपल्याला भर द्यायचा त्यावेळेस भर चढते किंवा त्याच्यावर अशी माती चढली जाते. तर काही शेतकरी आता उंच बेड पाडतात, तर त्यांनी उंच न करता उलटा वखर टाकून आपले पूर्ण बेड दाबले गेले पाहिजे. त्याच्यानंतर अंतर कसं ठेवायचं, तर आता पहा साधारणतः हे 2 फुटाचा बेड असते आपला. त्या 2 फुटाच्या बेडवर हे म्हणतात आपली ड्रीप राहणार. ड्रीपपासून अर्धा फूट इकडे लागवड करणार, अर्धा फूट इकडे लागवड करणार. त्यानंतर हे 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 जे अंतर आहे दोन ओळीतलं, हे अर्धा अर्धा फूट ठेवल्यामुळे हे 1 फुटाचं अंतर होणार. दोन झाडातलं अंतर आपल्या साधारणतः 6 ते 8 इंच ठेवायचं, म्हणजे अर्धा फुटापर्यंत आपल्याला लागवडीचं अंतर ठेवायचं. जर झिगझॅग पद्धतीने लागवड केल्या गेली तर अजून चांगलं, म्हणजे आपल्याला त्याला कण फुगवायसाठी अशी झिगझॅग पद्धतीने असं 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 या पद्धतीने जर आपण लागवड केली तर लागवडीसाठी एकदम चांगलं राहते. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जास्त बेड उंच ठेवू नका आणि अधिक माहितीसाठी संपर्क साधा. हळद पिकाविषयी कोणताही जर प्रश्न असला तर माझ्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. माझं नाव आहे पवन देशमुख, 9765040005 या नंबरवर तुम्ही कधीही फोन करू शकता. धन्यवाद.